प्रजासत्ताक दिनीच महापालिकेचा निष्काळजीपणा उघड. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याशेजारी घाणीचे साम्राज्य. देशभरात 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा होत असताना मिरज शहरातील महापालिकेचा अजब आणि निष्काळजी कारभार चव्हाट्यावर आला आहे. संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरात आणि समोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य पसरलेले आढळून आले. राष्ट्रीय सणाच्या दिवशी बाबासाहेबांच्या पुतळ्याभोवती स्वच्छतेचा अभाव दिसून येणे ही अत्यंत खेदजनक बाब असून यामुळे महापालिकेच्या स्वच्छता व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकाराबाबत संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहेत. या घटनेची गंभीर दखल घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष आठवले सर यांनी महापालिकेच्या संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना जाब विचारत चांगलेच धारेवर धरले. वारंवार तक्रारी करूनही कोणतीही सुधारणा होत नसल्याचा आरोप त्यांनी केला. या निषेधार्थ आज बाबासाहेब आंबेडकर उद्यानाला कुलूप लावून आंदोलन करण्यात आले. तातडीने स्वच्छता करून दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दक्षता समितीच्या वतीने देण्यात आला आहे.
26 जानेवारी 1950 हा दिवस संपूर्ण भारतभर प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहानं साजरा केला गेला जातो. कारण याच दिवशी बाबासाहेबांनी भारत देशाला दिलेले जे संविधान आहे त्या संविधानाप्रमाणे भारताचा कारभार सुरू झाला आणि जनतेचं राज्य या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून निर्माण झालं. बाबासाहेबांनी एवढं मोठं हे जे काम केलेलं आहे, संविधान देऊन सर्व नागरिकांना समान हक्क जे दिले गेले आहेत, यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय ही संविधानामधली असणारी जी चौकट आहे त्या चौकटीच्या आधारावरती देशाचा कारभार चालू असताना, सुरळीतपणे चालू असताना जिथे जिथे ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, महापालिका असेल, या क्षेत्रामध्ये ज्या महापुरुषांचे पुतळे असतात त्या पुतळ्यांची निगराणी राखणं, स्वच्छता राखणं हे त्या त्या असणाऱ्या कर्मचाऱ्यांचं काम असतं. आणि असं असताना सुद्धा या मिरजेमध्ये समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं उद्यान आहे, त्याच्याबरोबर समोरच्या बाजूलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. या दोन्ही विभागाची असणारी जबाबदारी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्राचे काम करणारी जी मंडळी आहे, म्हणजे आरोग्य अधिकारी असतील, कर्मचारी असतील, या दोन्ही विभागाचं कामकाज स्वच्छ ठेवणं, निगराणी राखणं हे असतानासुद्धा ते आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करतात असं दिसून आलं. आम्ही या कर्मचाऱ्यांना वेळोवेळी सूचना दिल्या, वेळोवेळी सांगितलं, प्रेमानं सांगितलं, परंतु ते आमच्या म्हणण्याला कोणतीही किंमत देत नाही. मी आज तुमच्यासमोर या ठिकाणी मी माझं मनोगत या दृष्टिकोनातून व्यक्त करतोय की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचा अध्यक्ष नात्याने या ठिकाणी बोलतो साहेब. आज तर मला बोलण्यासारखी अशी परिस्थिती येऊ नये असं मला वाटत होतं, परंतु आजच्या या 26 जानेवारीच्या निमित्तानं बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे पाहिलं तर जो हार घातला गेलेला आहे साहेब, तर तो अतिशय कोमजलेल्या अवस्थेमधला आहे. आणि हा हार त्यांचे इथे असणारे अधिकारी कर्मचारी सांगतायत की आम्ही तो हार सांगलीहून मागवला, म्हणजे मिरजेमध्ये हार बनवण्याची प्रक्रिया होत नाही का? आणि खालचा असणारा जो चबुतरा आहे त्या चबुतऱ्याकडे पाहिल्यानंतर त्यांना सगळे धुळीचं साम्राज्य पसरलेले आहे आणि जे लॉन आहे त्या लॉनमध्ये कुत्र्याची इतकी विष्ठा पडलेली आहे की बघितल्यानंतर केस होणं वाटतं. आणि अशा अवस्थेमध्ये सुद्धा आज 26 जानेवारी असताना इथलं गेट जवळजवळ 8:50पर्यंत उघडं नव्हतं. लोक अभिवादन करण्यासाठी येतात आणि मग इथल्या असणाऱ्या कर्मचाऱ्यांना हे या दिवसाचं महत्त्व कळत नाही का, असा एक सहज मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. म्हणून माझी एवढीच विनंती आहे की या कर्मचाऱ्यांना स्वच्छता विभागामध्ये काम करत असणारा प्रमुख असू दे किंवा मुकादम असू दे किंवा अधिकारी असू दे, या लोकांना 26 जानेवारीचं जर महत्त्व कळत नसेल तर आम्ही या पुतळा दक्षता कमिटीच्या माध्यमातून आम्ही असं दाखवून देणार आहे की तुम्हाला कामाचा जो मोबदला मिळतो ना तो केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे मिळतो आणि त्या संविधानाच्या माध्यमातून मिळालेला तुम्हाला हा जो काही पगार आहे त्या पगाराचं जर तुम्हाला महत्त्व कळत नसेल तर त्या पगारावरती कसा बॅन लावायचा, तुमचा पगार कसा थांबवायचा आणि तुम्ही ड्युटीवरती असताना कसं कसं वागता, या सर्व गोष्टीचा आम्ही अहवाल मागवणार आणि त्या संबंधित कर्मचाऱ्यावरती, मुकदमावरती आणि अधिकाऱ्यावरती कडक अशी कारवाई झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि या उद्यानामध्ये इतकं घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, इतकं घाणीचं साम्राज्य पसरलं आहे की जे गुजराती साहेब म्हणून आहेत ना, ते पर्यावरण संरक्षण अधिकारी म्हणून काम करतायत, तर त्यांची तर जबाबदारी शून्य आहे साहेब. ते कर्तव्याला अजिबात जागत नाहीत. परवाच येऊन गेले, परंतु त्यांना हे इथलं असणारं घाणीचं स्वरूप त्यांना दिसलं नसावं असं मला वाटतंय, कारण त्यांना कोणी विचारणार नाही असं वाटतं. म्हणून आमची एक विनंती आहे की ताबडतोब त्यांनी आपल्या कामामध्ये सुधारणा करावी आणि जर त्यांनी आपल्या कामामध्ये सुधारणा केली नाही तर आम्ही इथे त्यांच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा महापालिकेच्या असणारे आयुक्त साहेब असतील, उपायुक्त साहेब असतील, त्यांना आम्ही निवेदन देऊ आणि इथे असणारे हे जे काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांची ताबडतोब इथनं बदली करावी असा आम्ही त्यांना इशारा देईन. आणि इथं असणारे जे उद्यान आहे, त्या उद्यानासमोर आहे ना आम्ही आज दिवसभर इथं रास्ता रोको करणार आहे. एकही नागरिक आम्ही त्यांना आतमध्ये सोडणार नाही, कारण हे येणारे नागरिक आहेत ना तेच त्या महापालिकेकडे जाऊ देत की इथं असं आजच्या या शुभप्रसंगी का घडतंय असं, हे लोकच नागरिक त्याच्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना जाऊन विचारत, अधिकाऱ्यांना जाऊन विचारत. एवढेच या ठिकाणी आज बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय माता.